देवळाली कँम्प शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणुकीतील ईव्हीएम मशीनच्या विरोधात नागरिकांच्या हजारो स्वाक्षऱ्या घेऊन जन आंदोलन करण्यात आलं असून 3 दिवस चालणाऱ्या मोहिमेत मोठ्या प्रमाणात स्वाक्षऱ्या घेऊन वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या कार्यालयामार्फत राष्ट्रपती यांच्याकडे पाठवले जाणार असल्याची माहिती वंचित देवळाली कँम्प शहर अध्यक्ष लखन भीमराव डांगळे यांनी दिली आहे. देवळाली कँम्प जुने बस स्थानक येथे भव्य मंडप टाकून ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे यांनी ईव्हीएम मशीनबद्दल माहिती देताना सांगितलं की जगातील इतर देश बॅलेट पेपर मतदान प्रक्रिया घेतात, परंतु फक्त भारतात ईव्हीएम मशीननं मतदान घेतल्यानं मतदानाचा हक्क हिरावला जाऊन लोकशाही नष्ट होण्याचा धोका निर्माण झाला असून भारत हुकुमशाहीकडे वाटचाल करीत आहे. हा धोका टाळण्यासाठी ईव्हीएम विरोधात आंदोलन सुरू केलं असून लाखोंच्या स्वाक्षरीने सामील व्हावे. तसेच देवळाली कँम्प वंचित शहर अध्यक्ष लखन डांगळे, बौद्धाचार्य दिनेशजी कटारे, देवळाली कँम्प युवासेना अध्यक्ष प्रमोद मोजाड, ज्येष्ठ बौद्ध प्रचारक पंडित कटारे यांनी देशाचे संविधान वाचवण्यासाठी लोकशाहीतील निवडणूक पवित्र हक्क अबाधित ठेवण्यासाठी ईव्हीएम यंत्र धोकादायक ठरू शकेल, त्यामुळे पुढे केवळ बॅलेट पेपर असेल तरच मतदान करा असा स्वाक्षरी घेऊन सल्ला नागरिकांना दिलाय. याविषयी हजारो नागरिकांना स्वाक्षरी करून मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. ईव्हीएम विरोधात उभी स्वाक्षरी आंदोलनात बेलत गव्हाण सरपंच मोहिनीश वसंत दोंदे, शिवसेना उबाठा देवळाली प्रमुख प्रमोद अशोकराव मोजाड, विजयनगर भगूर वंचित अध्यक्ष विश्वनाथ पोपटकर, वंचित आघाडीचे ज्येष्ठ नेते पंडित कटारे, बौद्धाचार्य दीपक गायकवाड, बुद्धभूषण बोराडेसह आतिश भालेराव, गुणवंत काळे, दीपक पगारे, मनोज गायकवाड, बाळू बन्सी जाधव, नितीन साळवे, मनोज रुपवते, विशाल काळे, श्याम पवार, शरद जाधव आंबिलकर, शिगवे बहुला सहभागी झाले होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.